तर माझी चालू आहे रांगोळी काढायची. आज लक्ष्मीपूजन आहे, त्याच्यासाठी मी इथं घरामध्ये रांगोळी काढ काढते मस्त. झटपट रांगोळी छापाचीच काढली आहे. इकडे चौरंग मांडला आहे मस्त, सगळी चारी बाजूनी अशी दिव्याची रांगोळी काढून घेतली आहे. छान वाटते रांगोळी काढल्यावर पण, मस्त दिसते रांगोळी. आणि आता बाकीची तयारी करून घेते. चला पटापटा रांगोळी काढून झाली आहे. आणि इकडे चालू आहे यांचं तोटं वाजवायचं. आज दिवसभर तोटं वाजवण्याचाच कार्यक्रम आहे यांचा, सकाळपासून चालूच आहे पोरं आणि यांचं.
शिराय
आणि बरोबर वाटतच बसलेत सगळं, पायरीवर तेलकट करून सोडले त्यांनी, सगळ्या पंत्याजवळ घेऊन बसलेत.
लेकर
आणि सगळं तेल बघा दिसत असेल तुम्हाला.
जवळ टाका अंगावर.
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, एडा पेडा जाईल आली कृपा तुझी भात्यातल्या.
इकडं माझी पूजा चालू आहे, कलश मांडला आहे आणि कुबेर लक्ष्मीचा फोटो पण आहे मांडून, हळदी कुंकू वाहून सगळं मस्त अशी पूजा चालू आहे माझी. अशी पूजा करते मी, तुमच्याकडं कशी करतात कमेंट करून नक्की सांगा. शुभ दीपावली सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, हॅपी दिवाळी. आज आहे लक्ष्मीपूजन. बाहेर गाडीची पूजा झाली आणि आता घरातली पण पूजा झाली. हे बघा नऊ वाजले ते, आता स्वयंपाक वगैरे सगळं झाले, आता जेवायचं आहे मस्त. अशी लक्ष्मीपूजन केलं हे बघा मस्त लक्ष्मीपूजन झाले आत्ताच माझं, मस्त एकदम छान प्रसन्न वाटतं, एकदम भारी वाटतंय. आमच्याकडं अशी करते ती लक्ष्मीपूजन, तुमच्याकडं कसं करते कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती मस्त वाटते. पण चालू केले जेवायला. चला आता जेवते.